संडेला खर्च नाही आता होणार बचत दुसऱ्या संडेला मसाला प्लास्टिक आयटम आणि फुटवेअर वर वीस टक्के सूट खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट शिवाजी रोड सटाणा आणि नामपूर रोड सटाणा लोकसभा मतदारसंघातून सर्व घटकांनी मतदान करून अटीतटीच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला विजयी केले सर्व मतदारांनी विश्वासाने मतदान केल्यामुळेच विजयी झाले आपण मला खासदार केले माझ्या बर मतदान करणारे सर्वजण खासदार आहेत यापुढे मतदारसंघाचा विकास आपण सर्व मिळून करू अशी भावना नवनिर्वाचित खासदार डॉ शोभाताई बच्चाव यांनी व्यक्त केली धुळे लोकसभा मतदारसंघातून इंडिया आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार शोभा दिनेश विजयी झाल्यात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्ते सर्व घटकातील मतदारांचे आभार मानण्यासाठी येथील राधाई मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या आभार दौऱ्यातील मेळाव्यात डॉक्टर बच्चाव बोलत होत्या व्यासपीठावर माजी खासदार बापू चौरे माजी आमदार संजय चव्हाण माजी नगराध्यक्षा उत्तराताई सोनवणे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते यावेळी नवनिर्वाचित खासदार शोभाताई यांचा कांद्याची माळ घालून उपस्थितांच्या हस्ते सत्कार करण्यात आला उपस्थितांचे आभार मानताना डॉक्टर शोभा बच्चाव म्हणाल्या कमी वेळात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी डोळ्यात तेल घालून रात्रीचा दिवस केला मेहनत घेतली त्या कष्टाचे फळ मिळाले हा विजय माझा असला तरी मतदान करणाऱ्या प्रत्येकजण आप आपल्या भागाचा खासदार आहे आपण सर्व मिळून मूलभूत प्रश्नांसह सिंचनाचे प्रश्न मार्गी लावून विकास साध्य करून घेऊ मतदारांनी टाकलेल्या विश्वासाला पात्र ठरवून दाखवेल असा विश्वासही डॉक्टर बच्छाव यांनी बोलून दाखवला आपण या ठिकाणी येऊन आलेलो आहोत मी एकटे नाही आपण सर्वजण या ठिकाणी येऊन आलेले आहोत आपण सर्व या विद्याचे खऱ्या अर्थाने शिल्पकार आणि निश्चितपणे या पाच वर्षामध्ये आपल्या लक्षात येईल की आपल्या हक्काचा खासदार असल्यानंतर आणि निश्चितपणे मी सांगते आपल्या इथून पुढच्या ज्या काही निवडणुका आहेत म्हणजे आमदारकीच्या असतील नगर परिषदेच्या असतील सर्व निवडणुका या महाविकास आघाडीचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचा खासदार महाविकास आघाडीचा आमदार जिल्हा परिषद असतील त्याचप्रमाणे नगर परिषद असतील त्या ठिकाणी जर आपली सत्ता आली तर एक मोठी त्या ठिकाणी निर्माण होईल आणि माझ्यावर आज आपण जिथे आलो आपले सर्वजण या मिळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहात मी आपल्याप्रती खूप खूप या ठिकाणी दृढ व्यक्त करते आभार व्यक्त करते नवनिर्वाचित खासदारांनी रस्ते व इतर कामांना दुय्यम स्थान द्यावे बागलांमध्ये सिंचनाचा प्रश्न मोठा आहे तो सर्वप्रथम हाती घ्यावा शेतकऱ्यांना समृद्ध करावे संसदेत कांद्यासह शेती पिकाविषयी आग्रही भूमिका ठेवावी तसेच नामपूर व डांगसौंदाने येथे स्वतंत्र पोलीस स्टेशनसाठी प्रयत्न करावे असा सूर अनेकांनी आपल्या भाषणातून काढला यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्राध्यापक अनिल पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष केशव मांडवडे शिवसेनेचे तालुकाध्यक्ष डॉ प्रशांत सोनवणे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे उपजिल्हाप्रमुख गजेंद्र चव्हाण माजी तालुका प्रमुख अरविंद सोनवणे माजी सरपंच भाऊसाहेरे कैलास बोरसे फिरोज शेख महेंद्र शर्मा आदींची भाषणे झालीत कार्यक्रमास काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यशवंत बापू अहिरे डॉ दिनेश बच्चाव प्रकाश देवरे पंडित निकम दिनकर पाटील जल पाटील वसंत भांबरे मनोहर देवरे माजी नगराध्यक्ष विजय वाघ साहेबराव सोनवणे रवींद्र सोनवणे किशोर कदम शरद शेवाळे राहुल पाटील सुरेखा बच्चाव जयश्री बर्डे रेखा शिंदे सुरेखा पगार राजनसिंग सिंग चौधरी अमोल पगार मनोज सोनवणे आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते आपल्या आयुष्यातला महत्वाचा टप्पा म्हणजे दहावीची परीक्षा कारण या टप्प्यानंतरच आपल्या आयुष्याची योग्य दिशा ठरत असते त्यामुळे दहावीची परीक्षा झाली की विद्यार्थी आणि पालक यांच्या मनात पुढे काय करायचं हा प्रश्न सुरू होतो पण अशा वेळीस पॉलिटेक्निक हा एक उत्तम करिअर पर्याय नक्कीच ठरू शकतो प्रत्येक वेळेस पालक आणि विद्यार्थी यांच्या मनात करिअरची निवड करताना आपला मुलगा किंवा मुलगी यशस्वी होऊन सुखी आनंदाने जीवन कसा जगेल असा विचार असतो अशा वेळेस ज्या करिअरमध्ये जास्त संधी आहेत असे पर्याय पालक शोधत असतात लोकसंख्या विस्तार औद्योगिक विकास तंत्रज्ञानात होणारे बदल सामाजिक आणि आर्थिक घडामोडी जागतिकीकरण यामुळे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अनेक पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहेत तंत्रज्ञानाच्या या विकासामुळे सर्वच क्षेत्रात प्रगतीचे वारे वाहताना दिसत आहे त्यामुळे विद्यार्थ्यांच्या समोर संधीची अनेक दालनं उपलब्ध आहेत दहावीनंतर अभियंता किंवा इंजिनियर हे करिअर पूर्वीपासून अनेक विद्यार्थी आणि पालकांना माहीत आहे पॉली म्हणजे अनेक आणि टेक्निक म्हणजे तंत्रशिक्षण शाखा याचा एकत्रित अर्थ म्हणजे तंत्रशिक्षण शाखांचे अभियंता म्हणजेच इंजिनियर घडवणारे करिअर म्हणजेच पॉलिटेक्निक महाराष्ट्रात पॉलिटेक्निक अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबई यांच्यातर्फे राबवले जातात आणि तंत्रशिक्षण संचालनालय प्रवेशासाठी मार्गदर्शन करते आणि प्रवेश प्रक्रिया केंद्रीभूत पद्धतीने राबवली जाते राज्यातील सर्व पॉलिटेक्निक महाविद्यालयं या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत सहभागी होतात महाराष्ट्रात सत्तर शाखांमधून इंजिनिअरिंग डिप्लोमाचे शिक्षण घेता येते आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात चारशे महाविद्यालये असून पहिल्या वर्षाच्या प्रवेशासाठी एक लाख बारा हजार जागा उपलब्ध आहेत यामध्ये सत्तर टक्के जागा या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात तर तीस टक्के जागा या इतर राज्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात तंत्रशिक्षणात होणारा विस्तार आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे नक्की कोणत्या ब्रांचला स्कोप आहे इंजिनियर झाल्यानंतर आपलं उच्च शिक्षण स्वयंरोजगार नोकऱ्या यासाठी आपण काय करू शकतो आणि आजच्या युगात नक्की कोणत्या ब्रँचची आपण निवड करावी याबाबत जाणून घेऊया तंत्रशिक्षणात अनेक शाखा आहेत पण यात मदर ब्रँचेस म्हणून सिव्हिल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग या शाखा ओळखल्या जातात आणि या शाखा नेहमीच चांगला जॉब आणि करिअरची चांगली संधी देतात पण सध्याच्या युगात तंत्रशिक्षणात होणारे बदल आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे अनेक शाखासुद्धा निर्माण झालेल्या आहेत यामध्ये प्रामुख्याने कम्प्युटर टेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी रोबोटिक्स मेकॅट्रॉनिक्स त्याचबरोबर इंटिरियर डिझाईन अँड डेकोरेशन अँड ड्रेस डिझायनिंग यासुद्धा महत्त्वाच्या शाखा आहेत पण कुठल्याही शाखेची निवड केल्यानंतर आपली आवड आपलं पुढचं ध्येय आपली आर्थिक परिस्थिती याचा विचार आपण केला पाहिजे आणि सध्याच्या युगात नक्की कशाला मागणी आहे हे, हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे डिप्लोमा इंजिनिअरिंग केल्यानंतर आपल्यासाठी नोकरीच्या विविध संधी आहेत केंद्र सरकार आधारित उद्योग समूहात इंडियन रेल्वे एच एल भाबा अणुविज्ञान संशोधन केंद्र सार्वजनिक बांधकाम खाते यात नोकरीची संधी आहे त्याचबरोबर राज्य शासन आधारित उद्योग समूहांमध्ये परिवहन मंडळ आर टी ओ ज्युनियर इंजिनिअरिंग नगरपालिका महानगरपालिका जलसंपदा विभाग यातसुद्धा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते त्याचबरोबर खाजगी कंपन्या यामध्ये एल एन टी सिमेंट्स ए बी बी टाटा टी सी एस इन्फोसिस अशा अनेक नामवंत कंपन्यांमध्ये कॅम्पस प्लेसमेंट अथवा ऑफलाईन प्लेसमेंटद्वारा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते उच्च शिक्षणासाठी दहा टक्के जागा उपलब्ध असतात यात आपल्याला अनेक सर्टिफिकेट कोर्सेससुद्धा ॲवेलेबल आहेत यामध्ये आपण बीई आणि बी, बी टेकसुद्धा करू शकतो त्याचबरोबर स्वयंरोजगारासाठी आपण प्रशिक्षण घेऊन आणि मार्केट सर्व्हे करून आपला स्वतःचा रोजगार आपला स्वतःचा व्यवसायसुद्धा नक्कीच सुरू करू शकतो यानंतरचा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात असतो तो, तो म्हणजे योग्य कॉलेजची निवड कशी करायची मला वाटतं की कॉलेजची निवड ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे कारण त्यामुळेच आपले उत्कृष्ट करिअर घडते त्यासाठी आपण कॉलेजची स्थापना आणि किती विद्यार्थी इंजिनियर घडवले कॉलेजचा असलेला स्टाफ त्यांचे शिक्षण अनुभव त्यांचे प्रोफाईल त्यानंतर कॉलेजमध्ये होत असलेल्या इतर ॲक्टिव्हिटीज त्या कार्यक्रमांची माहिती कॉलेजमध्ये उपलब्ध असलेले मशीन्स उपकरणं त्यानंतर प्लेसमेंटचे मागच्या तीन वर्षांचे रेकॉर्ड आणि माजी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचं मत आणि मार्गदर्शन घ्यायला काहीच हरकत नसते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही करिअरची निवड केल्यानंतर विद्यार्थी हा सुजाण असला पाहिजे त्याचबरोबर कष्ट आणि मेहनत करण्याची तयारी आत्मविश्वास चौकस नजर या गोष्टींची जोड सुद्धा आवश्यक आहे चला तर मग इंजिनियर हुया, देश विकासासाठी योगदान देऊया जय किसान जय जवान जय तंत्रज्ञान शर्ट कसा आहे तो शर्ट नाही स्वेट शर्ट आहे पण बेस्ट आहे बर का बेस्ट वातावरण आहे हे बघ हे मी वॉच घेतला तू नेहमी नेहमी बेस्ट बेस्ट म्हणत असतो हे बेस्ट म्हणजे नेमकं काय का बेस्ट म्हणजे नेमकं काय का बेस्ट, बेस्ट म्हणजे श्री नेमिनाथ जैन संस्थेचं एस एच एच जे बी जी बेचाळीस वर्षांपासून कार्यरत आहे जे की एन बी ए नामांकन प्राप्त आहे या कॉलेजला एक्सलंट ग्रेड मिळाले एम एस बी टी यांच्याकडून मॉनिटरिंग करता या कॉलेज मध्ये बेस्ट कोर्सेस अव्हेलेबल आहे जसे की सिव्हिल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग कम्प्युटर इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग इंटेरियर डिझायनिंग अँड डेकोरेशन ड्रेस डिझायनिंग अँड मॅन्युफॅक्चरिंग बेस्ट पॉलिटेक्निक कॉलेज अवॉर्ड मिळालं आहे आय एस टी ई महाराष्ट्र अँड गोवा सेक्शन करून बेस्ट प्रोजेक्ट गायडन्स आणि प्रत्येक वर्षी दीडशे पेक्षा जास्त प्लेसमेंट